उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे?
आम्ही ठराव
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. तुम्ही एवढं कष्ट करून I A S झालात, पण काय झाला त्याचा उपयोग आयुक्त साहेब? तीन तासात तीन इंच पाऊस, रस्त्यावर गुडघाभर शेकडो घरात शिरले पाणी. आज उद्या रेड अलर्ट. एक वर्ष झालं, एवढाच पाऊस.
सर, या प्रकरणाची सगळी पाहणी झाली आणि बारा जूनला याची उघडण्यात आली.
ते
काय मग काय झालं काय ह्याच्यानंतर काय झालं का? आणि तेच मी म्हणतेय, ही परिस्थिती मागच्या एक दोन वर्षातच उद्भवली आहे. महापालिका सत्तेत नाहीये, महापालिका नाहीये, ऍडमिनिस्ट्रेटर आहे, प्रशासकांची दिशाभूल होते जे येत आहेत ते.
अहो, नवीन रस्ते केले साहेब. आता ओव्हरब्रिजचे तर तुम्ही परिस्थिती साहेब.
आता दोन हजार बावीस ला पण झालं होतं ना सर. दोन हजार बावीस ला होतं, बॉडी नव्हती ना.
मल्लिका नगर आता साहेब, आता हे तर रस्ता नवीन आहे मल्लिकार्जुन नगरचा, अक्कलकोट रस्ता.
बॉडी असणे इलेक्शन काम करते.
किती पाणी आहे सांगावं तुम्ही?
बरं, एनकॅप एनकॅपचा विषय नंतर आहे, पण ते एनकॅपची कामं पण जिकडे अमृतची कामं पूर्ण झाली नाहीये तिकडे तुम्ही रस्ते मंजूर केले, म्हणजे आता परत तुम्ही खोदणार ते ते अमृतची कामं
मग
ते नितीन नगर वगैरे साहेब सगळं तिथं मेन पूर्ण लाईन चोक आहे.
करायला. फक्त भ्रष्टाचार चालू आहे महापालिकेत.
मल्लिकार्जुन नगर, राजीव नगर.
पुन्हा हक्कभंग आणू शकत नाही विलेजमध्ये.
नाही होणारच. आम्ही बघा साहेब, आम्ही विनंती करू सांगा, हे बरोबर नाही.
करू का? नाही केले आजपर्यंत, रेकॉर्ड आहे. गुड्डेवालवर कोणी आणला हक्कभंग? मी नव्हता आणला, दुसऱ्या जिल्ह्याच्या आमदारांनी आणलेला. काय करावं लागलं? करू का मग? येऊ का त्या लेव्हलला आता? आणि इगोसाठी इथे कोणी करत नाहीये. करायचं असतं तर वीस वर्षात केलं असतं कारण, पण इथपर्यंत डोक्यावरनं, लिटरली डोक्यावरनं गेले आता.
सर, ह्या लिस्टला सर ह्या लिस्टला तुम्हाला
स्टे आणा, आमच्या कामाला आता इथून उठवतो आम्ही सगळे.
आणि आम्ही लोकांवर निवडून आलो, ईव्हीएम वर निवडून आलो नाही. सगळे कठीण काळात हे सगळे जण निवडून आले आणि सगळ्यांना माहिती आहे प्रेसवाल्यांना पण.
करायचा
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम, न देण्याचा विषय.
मला उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे?
आम्ही ठराव.
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
नगरपालिका.
कारण जे सांग
आता एनकॅप ही स्कीम जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही सगळे रस्ते.
नाही साहेब, हसू नका तुम्ही.
असं कधीच नव्हतं केलं.
तुम्ही जर आंबेडकर हसाल तुम्ही, तुम्हाला काय वाटतं ना आम्ही तडतड करून बोलावलं एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई.
आम्ही शोषणात नाही आहोत.